नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. देशाचे केंद्रीय गृहमंत्री अमित शाह 2 दिवसीय MAHARASHTRA दौऱ्यावर होते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त रायगड किल्ल्यावरती एका अभिवादन सभेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या अभिवादन सभेला केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची उपस्थिती होती. त्याचबरोबर MAHARASHTRA चे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, त्याचबरोबर दोन्ही उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांची सुद्धा उपस्थिती होती. या अभिवादन सभेमध्ये मुख्यमंत्र्यांच्या प्रोटोकॉलनुसार मुख्यमंत्र्यांच्या भाषणानंतर केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांचंही भाषण झालं, परंतु मुख्यमंत्र्यांच्या भाषणाआधी एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाषणाची विनंती केली आणि त्या अभिवादन सभेला एकनाथ शिंदे यांनी सुद्धा संबोधित केलं. आणि प्रामुख्याने एक चर्चेचा विषय हा येतोय की या अभिवादन सभेच्या नंतर केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भेट घेतली आणि जवळपास या भेटीमध्ये त्यांनी अजित पवार हे आमच्या आमदारांना एकनाथ शिंदेंनी भेट घेतली आणि जर पाहिलं तर आमच्या आमदारांना म्हणजे शिंदे गटाच्या आमदारांना आणि मंत्र्यांना अजित पवार निधीच देत नसल्याची तक्रार सुद्धा त्यांनी केल्याची माहिती आता विश्वसनीय सूत्रांनी दिलेली आहे.
एकनाथ शिंदेंनी भेट घेतली.
आणि त्याच अनुषंगानं आजच्या आपल्या चर्चेचा विषय आहे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची भेट घेतली आणि इतिहासाच्या ती पुनरावृत्ती होणार का, इतिहासामध्ये जे याआधी ज्या घटना घडलेल्या आहेत त्याची पुनरावृत्ती होणार का? आणि या चर्चेमध्ये माझ्यासोबत आहे माझा सहकारी संकेत देशपांडे. संकेत, सातत्याने आपण शिंदेंची नाराजी बघतोय. MAHARASHTRA च्या दौऱ्यावर केंद्रीय गृहमंत्री अमित शाह होते आणि सह्याद्री अतिथीगृहामध्ये अमित शहांची एकनाथ शिंदेंनी भेट घेतलेली आहे.
निश्चितच राजरत्न, जर आपण पाहिलं तर केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे 2 दिवसाच्या MAHARASHTRA दौऱ्यावर राजरत्न होते. रायगडवर जो सोहळा रायगड स्मारक मंडळाच्या वतीने आयोजित करण्यात आला होता, त्या कार्यक्रमाला केंद्रीय गृह तथा सहकार मंत्री अमित शाह यांनी उपस्थिती लावली. त्या अगोदर ते पुण्यामध्ये आले होते आणि पुण्यातून रायगडकडे रवाना देखील झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत होतं. तर त्या पुण्यामध्ये ज्या हॉटेलमध्ये अमित शाह यांचा मुक्काम होता त्या एका हॉटेलमध्ये देखील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्यामध्ये काही काळ चर्चा झाल्याचं पाहायला मिळालं.
हम्म
त्या चर्चेनंतर खरं तर तिथेच एकनाथ शिंदे यांनी अजित पवारांच्या अनुषंगाने एक तक्रार की अजित पवारांकडे असणारा जो अर्थ विभाग आहे तो अर्थ विभाग आपल्या मंत्र्यांना आणि आमदारांना पुरेसा निधी राजरत्न देताना पाहायला मिळत नाही.
हम्म हम्म
त्या अनुषंगानं कुठेतरी त्यांनी तक्रार केली. अशा चर्चा ज्या आहेत त्या राजरत्न राजकीय वर्तुळामध्ये सुरू झाल्या. त्यानंतर रायगडचा कार्यक्रम संपन्न झाला. त्यानंतर चित्रलेखाचा एका कार्यक्रम जो मुंबईमध्ये आयोजित करण्यात आला होता तो कार्यक्रम आयोजित केलेला कार्यक्रम संपन्न झाला. आणि त्यानंतर आज जर आपण राजरत्न पाहिलं तर अजित पवार आहेत बारामतीमध्ये, देवेंद्र फडणवीस आहेत वर्ध्यामध्ये आणि असं असताना केवळ एकनाथ शिंदे यांनी अमित शाह यांची भेट घेतली. तब्बल 1.5 तास या दोघांमध्ये सह्याद्री अतिथीगृहामध्ये जी आहे ती बैठक झाल्याचं पाहायला मिळालं आणि या बैठकीमध्ये राजरत्न जर आपण पाहिलं तर एकनाथ शिंदे यांच्याकडून प्रामुख्याने पुन्हा एकदा हाच सगळा पुनरुच्चार जो आहे तो करण्यात आला. अशी चर्चा सुरू झाली की अजित पवारांच्या विभागाकडून अजित पवारांकडे असणारा वित्त आणि नियोजन विभाग जो आहे तो एकनाथ शिंदेच्या मंत्र्यांना जे आहे, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे जे मंत्री आहेत, मग अगदी सामाजिक न्याय खाता असेल, रोहियो खाता असेल, परिवहन खाता असेल, अशा अनेक खात्यांना जे आहे ते निधीच मिळत नाही किंवा मिळाला तर तो अतिशय अत्यल्प प्रमाणामध्ये मिळतो, अशी साधारणतः राजरत्न चर्चा जी आहे ती सुरू झाल्याचं पाहायला मिळत होतं. म्हणजे आपण अगदी जरी अर्थसंकल्पीय बजेट पाहिलं तर भाजप, राष्ट्रवादी आणि तिसऱ्या क्रमांकाला शिंदेच्या शिवसेनेच्या मंत्र्यांना जो आहे तो निधीचा वाटप झाल्याचं पाहायला मिळालं. ज्यावेळी राजरत्न मार्च महिन्याचा ST कर्मचाऱ्यांना 56% इतकाच पगार दिला गेला, त्यावेळी ज्यावेळी परिवहन मंत्री तथा परिवहन महामंडळाचे अध्यक्ष म्हणून प्रताप सरनाईक यांना ज्यावेळी प्रश्न विचारला गेला तेव्हा त्यांनी तर आम्ही अर्थ खात्याकडे आमच्याच हक्काच्या पैशांसाठी भीक मागणार नाही अशी रोखठोक भूमिका जी आहे ती घेतल्याचं पाहायला मिळालं होतं. आणि त्यानंतर आज आणि अगदी काल सुद्धा झालेली या सगळ्या भेटीमध्ये एकनाथ शिंदे यांनी अजित पवारांची तक्रार केल्याचं समजतंय. मात्र आता ही तक्रार खरंच केली गेली आहे का याच्यावर दोनच व्यक्ती सांगू शकतात, एक तर अमित शहा किंवा एकनाथ शिंदे. आणि आज सुधीर मुनगंटीवारांचं स्टेटमेंट असं आहे की या सगळ्यावर कदाचित ते कॅबिनेटमध्येच योग्य तो प्रकाश टाकतील, कॅबिनेटमध्ये बोलतील आणि कॅबिनेट नंतर MAHARASHTRA ला जी आहे ती या सगळ्याबाबतची माहिती होईल. तुर्तास मात्र राजरत्न जसं आपण म्हटलं की त्या इतिहासाची पुनरावृत्ती होणार का, तर तो इतिहास म्हणजे नेमका कुठला हे देखील आपण आपल्या प्रेक्षकांना सांगूयात.
नक्कीच.
जर महाविकास आघाडीचं सरकार ज्यावेळी सत्तेमध्ये होतं त्यावेळी जर आपण पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेस आणि मुख्यमंत्री असूनही उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे जे अर्थात त्यावेळचे जे संयुक्त शिवसेना होती या शिवसेनेच्या मंत्र्यांना तिसऱ्या क्रमांकावरचा निधी जो आहे मिळत होता अशी तक्रार शिवसेनेचे मंत्री जे आहेत ते करत होते. हे एक कारण देत उद्धव ठाकरे आम्हाला भेटतच नाहीत असं सगळं म्हणत एकनाथ शिंदेंनी उठाव केला. एकनाथ शिंदे थेट सुरतला रवाना झाले, सुरत नंतर गुवाहाटी, गोवा, मग थेट मुख्यमंत्री पदाची शपथ, मग गोव्यात टू मुंबई असा संपूर्ण प्रवास आपण 2.5 वर्षाच्या काळामध्ये राजरत्न पाहिलेला आहे. त्यावेळी जो काही निधी मिळत नाही म्हणून जे काही नाराजी नाट्य झालं होतं तेच आता पुन्हा कुठेतरी महायुतीच्या या सगळ्या सरकारमध्ये राजरत्न आपल्याला पाहायला मिळतंय.
आणि त्यावेळेस अर्थमंत्री हे अजित पवारच होते, आताही अर्थमंत्री अजित पवारच आहेत आणि अजित पवारांवरूनच त्यावेळी नाराजी झाली होती असं सांगण्यात आलेलं होतं. आमच्या आमदारांना, आमच्या मंत्र्यांना निधी मिळत नाही असा आक्षेप जो आहे तत्कालीन त्यावेळेस जे उद्धव ठाकरे यांच्यासोबत जे होते मंत्री आणि आमदार त्यांनी केलेला होता आणि त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्या पाठीशी 40 पेक्षा जास्त आमदारांनी शिवसेनेत बंड केलं आणि त्यामुळे परत एकदा तसेच कुठेतरी सिच्युएशन निर्माण होते. कारण आता सुद्धा पाहिलं तर निधीवरूनच कुठेतरी शिंदेचे आमदार आणि मंत्र्यांमध्ये नाराजी आहे. जसं तू आता सांगितलंस की प्रताप सरनाईक यांनी जे वक्तव्य केलेलं होतं की आमच्याच पैशांसाठी म्हणजे महामंडळांच्या पैशासाठीच कुठेतरी आता शासनाकडे भीक मागावी लागते असं त्यांनी वक्तव्य केलेलं होतं. आणि त्यामुळे कुठेतरी आता शिंदेच्या मंत्र्यामध्ये कुठेतरी अजित पवारांच्या बाबतीमध्ये नाराजी आहे का अशी सुद्धा चर्चा सुरू झालेली आहे. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे संकेत जर पाहिलं तर ज्यावेळेस गृहमंत्री अमित शाह यांचा रायगड जिल्ह्याचा दौरा होता त्यावेळेस अर्थात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आणि रायगडचे खासदार सुनील तटकरे यांच्या निवासस्थानी त्यांनी भेट दिलेली होती आणि स्नेहभोजनाचा आनंद सुद्धा घेतलेला होता. आणि अभिवादन सभेमध्ये जर पाहिलं तर भरत गोगावले कुठेतरी अनुपस्थित होते आणि त्यामुळे कुठेतरी आता ही सगळी नाराजी आहे का यावरतीच कुठेतरी पांघरण घालण्याचं, कुठेतरी रायगडच्या पालकमंत्री पदावरून कुठेतरी एकतर्फी निर्णय होऊ नये यासाठी सुद्धा एकनाथ शिंदेंनी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची भेट घेतलेली असू शकते का?
निश्चितच राजरत्न, या सगळ्यामध्ये जसं आपण कालही लाईव्हमध्ये चर्चा केली अगदी तसंच आपल्या लेकीसाठी वडील म्हणून कुठेतरी सुनील तटकरे हे फ्रंट फूटवर येऊन बॅटिंग करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. अमित शहांना निवासस्थानी बोलवून अमित शहांसोबतची 45 मिनिटाची चर्चा आणि जसं आपण कालही राजरत्न लाईव्हमध्ये म्हटलं तसं अमित शहा असतील किंवा सुनील तटकरे असतील हे अतिशय मुरब्बी नेते आहेत राजकारणामध्ये. राजकारणामधला प्रदीर्घ अनुभव या दोनही नेत्यांच्या गाठीशी आहे आणि अगदी त्यामुळे जर आपण पाहिलं तर सुनील तटकरेंना ज्यावेळी विचारलं गेलं त्यावेळी राजरत्न त्यांनी अगदी राजकीय चातुर्य दाखवत आपल्या अतिशय शिताफीनं माध्यमांना उत्तर दिलं की अमित शहा 45 मिनिटं माझ्या घरी होते ही गोष्ट खरी आहे, मात्र अमित शहांबरोबर केवळ कौटुंबिक स्वरूपाची चर्चा झाली आहे, राजकीय आणि पालकमंत्री पदाबाबतची चर्चा जी आहे ती या भेटीमध्ये झालं नाही. मात्र राजरत्न पुन्हा तोच मुद्दा येतो की सुनील तटकरे असतील किंवा अमित शहा असतील हे दोघंही अतिशय मुरब्बी नेते आहेत, त्यामुळं अर्थातच दोन दिग्गज नेते एकत्र आल्यानंतर पालकमंत्री पदाची चर्चा होणारच नाही असं तर होणार नाही. अगदी ओघवता विषय का होईना या सगळ्या पालकमंत्री पदाच्या अनुषंगाने झालेलाच असावा. आणि तिकडे जर आपण पाहिलं तर आदिती तटकरेंना पुन्हा पालकमंत्रीपद मिळावं यासाठी सुनील तटकरे असतील किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आग्रही असल्याचं पाहायला मिळत आहे. तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडून अगदी महेंद्र दळवी, महेंद्र बालदी आणि हे महेंद्र थोरवे हे सगळी शिवसेनेचे आमदार आहेत, ते कुठेतरी भरत गोगावले यांच्यासाठी फिल्डिंग लावताना पाहायला मिळत आहेत. भरत गोगावले हेच पालकमंत्री व्हायला पाहिजेत असं साधारणतः या सगळ्या आमदारांचं मत असल्याचं राजरत्न आपल्याला पाहायला मिळतं.
संकेत, आजची जी भेट घेतलेली आहे एकनाथ शिंदेंनी ती कुठेतरी भरत गोगावले यांच्यासाठी सुद्धा फिल्डिंग म्हणता येऊ शकते का?
निश्चितच राजरत्न, या सगळ्यामध्ये जर आपण पाहिलं तर नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री पदाचा जो विषय आहे याच्या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर 2027ला जो नाशिकमध्ये सिंहस्थ कुंभमेळा येऊ घातलाय तर त्या कुंभमेळ्याच्या अनुषंगानं नियोजनाच्या पार्श्वभूमीवर नाशिकचं पालकमंत्री पद हे भारतीय जनता पक्षाकडे राहावं यासाठी तिकडे भाजप आग्रही असल्याचं पाहायला मिळतं. मग ज्या पद्धतीने गिरीश महाजन यांच्याकडेच रायगडच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी देण्यात आली होती, तर तीच तिथे कुठेतरी कंटिन्यू करून दादा भुसे यांची किंवा एकनाथ शिंदेची तिथे समजूत काढण्यामध्ये भाजप यशस्वी झाला किंवा अशी काही चर्चा मधल्या काळामध्ये राजरत्न झाल्या होत्या. मात्र रायगडच्या बाबतीमध्ये जर आपण बघितलं तर तिथं राष्ट्रवादी आग्रही आहे आणि शिवसेनाही आग्रही आहे. त्यामुळं कदाचित रायगड नाशिक तुम्हाला दिलं तर रायगड आम्हाला हवंच आहे अशा अनुषंगाने सुद्धा एकनाथ शिंदे जे आहेत ते या मोडमध्ये आहेत का, अशी एक साधारणतः चर्चा आहे. आणि अर्थातच अमित शहा दिल्लीचं आपलं सगळं वजन दाखवून दिल्लीतून हा दोन्ही पालकमंत्री पदाचा तिढा सोडवतील असं बोललं जातं आणि त्यामुळे अर्थातच या भेटीमध्ये सुद्धा भरत गोगावलेंसाठी प्रामुख्याने रायगडच्या पालकमंत्री पदासाठी सुद्धा फिल्डिंग लावली गेली असू शकते राजरत्न.
आणि दुसरी एक महत्त्वाची बाब म्हणजे यावरती जर पाहिलं तर अमित शाह आणि एकनाथ शिंदे यांची जी भेट झालेली आहे त्या भेटीवरती राज्याचे उपमुख्यमंत्री जे आहेत आणि अर्थमंत्री जे आहेत त्या अजित पवार यांनी प्रतिक्रिया सुद्धा दिलेली आहे. अजित पवार असं म्हणालेले आहेत की एकनाथ शिंदे आणि माझे संबंध चांगले आहेत, एकनाथ शिंदे असं काही चर्चा करतील, असं काही बोलतील असं मला वाटत नाही.
अगदी निश्चितच राजरत्न, अजित पवारांनी काल स्पष्टपणे सातारमधनं देखील प्रतिक्रिया दिली होती. आज बारामतीमध्ये सुद्धा बोलताना अजितदादा हेच म्हटले की एकनाथ शिंदेचे आणि माझे थेट संबंध आहेत आणि मला कुठल्याच फायलींविषयी अमित शहा यांनी काहीच विचारलं नाही. त्यामुळं अर्थातच राजरत्न, मी मगाशी देखील जसं म्हटलं तसं की खरंच एकनाथ शिंदेंनी अजित पवारांची तक्रार अमित शहा यांच्याकडे केली का, या प्रश्नाचं उत्तर एकतर एकनाथ शिंदे देऊ शकतात किंवा अमित शहा देऊ शकतात. बाकी या सगळ्या चर्चा ज्या आहेत त्या तर राज्याच्या राजकारणामध्ये, राजकीय वर्तुळामध्ये राजरत्न होतच असतात. मात्र एक चर्चा पुन्हा अशी देखील राजरत्न सुरू झाली की एकनाथ शिंदेंनी जी काही अजित पवारांच्या अनुषंगाने तक्रार केली अशा चर्चा आहेत, तर त्या चर्चेवर सुद्धा अमित शहा यांनी सकारात्मक कुठेतरी प्रतिसाद दिल्याचं पाहायला मिळालंय. त्यामुळं पुढच्या काळामध्ये राजरत्न या सगळ्याचा परिणाम MAHARASHTRA च्या राजकारणावर कसा होतो हे पाहणं राजरत्न महत्त्वाचं आहे. कारण ज्यावेळी राजरत्न आपण जर पाहिलं तर एक मधल्या एका इंटरव्ह्यूमध्ये बघ, ज्यावेळी अजित पवारांना प्रश्न विचारण्यात आला होता की अमित शहा यांच्या जवळचं नेमके कोण आहेत, एकनाथ शिंदे की अजित पवार, तर त्याच्यावर अजित पवारांनी दिलेलं उत्तर असं होतं राजरत्न की एकनाथ शिंदे त्यांच्या त्यांच्या पद्धतीने जवळ आहेत आणि मी माझ्या पद्धतीने जवळ आहे, म्हणजेच पर्यायाने आम्ही दोघंही अमित शहा यांच्या जवळ आहोत. त्यामुळे आता या सगळ्यावर जर खरंच एकनाथ शिंदे यांनी तक्रार केलीच असेल तर त्यावर अमित शहा कसा निर्णय घेतायत, काय तोडगा काढतायत, हे देखील पुढच्या काळामध्ये राजरत्न पाहणं महत्वाचं आहे.
संकेत, ही जी बैठक झाली आता एकनाथ शिंदे आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह, त्यावेळेस कुठेतरी अमित शाह यांनी आश्वस्त केलेलं आहे एकनाथ शिंदे यांना की तुम्ही माहितीसाठी जे योगदान दिलेलं आहे ते योगदान आम्ही विसरणार नाही आणि जेही काही असेल ते सुरळीत होईल.
अगदी निश्चितच राजरत्न, या सगळ्यामध्ये जर आपण पाहिलं तर मध्यंतरी बघ सामनामध्ये सुद्धा एक सामना रोखठोकमध्ये संजय राऊतांनी लिहिलं होतं की मुख्यमंत्री पदासाठी एकनाथ शिंदे आग्रही होते किंवा त्या अनुषंगाने त्यांची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये मग अमित शहांनी सांगितलं की आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, काही काळजी करू नका. आणि आज पुन्हा एकदा तशीच चर्चा जी सामना रोखठोकमध्ये काही आठवड्यांपूर्वी राजरत्न सामना रोखठोकमध्ये लिहिण्यात आलं होतं, अगदी तसंच काहीसं आज पुन्हा पाहायला मिळतं की अमित शहा यांनी एकनाथ शिंदे यांना आश्वस्त करणं असेल किंवा राजरत्न मुळामध्ये जर आपण पाहिलं तर एकनाथ शिंदे सुरुवातीपासून हाच स्टँड घेताना पाहायला मिळतात की अगदी MAHARASHTRA च्या मुख्यमंत्री पदाचा सुद्धा तोडगा ज्यावेळी सुटता सुटत नव्हता त्यावेळी नंदनवनमध्ये एकनाथ शिंदेंनी पत्रकार परिषद घेऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शाह जो काही निर्णय घेतील तो आपल्याला मान्य असेल असं साधारणतः भूमिका, अशी साधारणतः प्रतिक्रिया राजरत्न दिल्याचं पाहायला मिळालं होतं. आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये जर आपण राजरत्न पाहिलं तर त्या एकनाथ शिंदेंनी उठाव केला आणि त्यानंतर भाजप सर्व सत्तेमध्ये राजरत्न आल्याचं पाहायला मिळालं. या सगळ्यामुळे कुठेतरी तुम्ही जे महायुतीसाठी दिलेलं योगदान आहे ते आम्ही विसरणार नाही असं अमित शहा यांनी याच भेटी दरम्यान त्यांना आश्वस्त केल्याचं राजरत्न पाहायला मिळतं.
संकेत, कुठंतरी आता अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल किंवा शिंदेची शिवसेना असेल, हे कुठेतरी भारतीय जनता पक्षाला आम्हीच कसे त्यांचे जवळचे मित्र आहोत हे दाखवण्यासाठी कुठेतरी स्पर्धा चालली म्हणायचं. कारण सुनील तटकरेंच्या निवासस्थानी झालेली भेट असेल आणि त्याचबरोबर आता सुनील तटकरेंच्या निवासस्थानी भेटून एकच दिवस झाला न झाला लगेच एकनाथ शिंदे सुद्धा अमित शहांची भेट घेतात, कुठेतरी यांच्यामध्ये स्पर्धा सुरू झाली असं म्हणायचं.
अगदी निश्चितच राजरत्न, कारण सर्वात मोठा पक्ष भारतीय जनता पक्ष आहे. 132 स्वतःचे आमदार आणि 137 मित्रपक्षांचे आमदार, या सगळ्यामुळे जर आपण पाहिलं तर भाजपा हा नेहमी इलेक्शन मोडमध्ये आणि सगळ्या अनुषंगाने असणारा पक्ष आहे. आणि त्यामुळे जर आपण पाहिलं तर दोन्ही पक्ष म्हणून आपण कसे भाजपच्या जवळ आहोत, महायुती सरकार म्हणून आम्ही कसे प्रयत्न करतोय आणि भाजपच्या जवळ असून आम्ही कसे अमित शहा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या गुडबुकमध्ये आहोत, हे सगळं दाखवण्याचा प्रयत्न अर्थातच या दोन्ही पक्षांकडून राजरत्न होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आणि ही कुठेतरी एक चढाओढ असल्याचं पाहायला मिळतं की तू जवळ जातो की मी जवळ जातो. मग मधल्या काळात अजित पवारांनी ते मंत्रिपदावरून केलेलं स्टेटमेंट असेल की ज्यावेळी एकनाथ शिंदे मंत्रिमंडळात सहभागी होतील का, होणार नाही, होतील नाही होतील, होणार, अशी जे काही चर्चा राजरत्न त्यावेळी सुरू झाल्या होत्या, त्यावेळी अजित पवार भर पत्रकार परिषदेत म्हणले होते, इसको तो पता नहीं मैं तो शपथ लेने वाला ही हूं. आणि त्यामुळे मग अजित पवार आणि देवेंद्र फडणवीसांमध्ये कुठेतरी खूप चांगले रिलेशन संबंध निर्माण होत आहेत या सगळ्या निमित्तानं, अशी चर्चा मधल्या काळामध्ये सुरू झाली होती. मात्र देवेंद्र फडणवीस असतील किंवा एकनाथ शिंदे असतील, अगदी अजितदादा सुद्धा असतील, हे सातत्याने राजरत्न आम्ही टीम म्हणून काम करतो असं सांगताना पाहायला मिळत आहेत. मात्र कुठेतरी आपण खरंच भाजप म्हणजे इकडून शिवसेना नैसर्गिक अलायन्स आहे आमची, आम्ही नैसर्गिक युती तत्वावर चालतो आणि आमचीच नैसर्गिक युती आहे असं दाखवताना आपणच कसे भाजपच्या जवळ आहोत हे सांगताना पाहायला मिळतात. तर तिकडे अजित पवार जर आपण पाहिलं तर आपला जो पुरोगामी विचार आहे तो विचार कायम ठेवत विकासासाठी कसे आम्ही सत्तेच्या जवळ गेलो आणि पर्यायाने भारतीय जनता पक्षाच्या सोबत युती केली हे देखील सातत्याने दाखवण्याचा राज्याचा प्रयत्न होताना आपल्याला पाहायला मिळतो.
निश्चितपणे संकेत, आता खरंच केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्यासोबत जी एकनाथ शिंदेंनी भेट घेतली त्या भेटीमध्ये खरंच अजित पवार यांची तक्रार केली का, खरंच त्यांच्या आमदारांना निधी मिळत नाही याबाबतीत तक्रार केली का, हे पाहणं महत्त्वाचं असणारच आहे. या प्रत्येक घटनेचे अपडेट आम्ही टॉप न्यूज मराठीच्या माध्यमातून आपल्यापर्यंत देणारच आहोत. यासाठीच पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.